हा त्याचा रेड हाऊस आहे. आज सॅटर्डे असल्यामुळं ट्रॅकसूट घालतो. आणि तुमच्या रेड हाऊसची थीम काय आहे?
विपुला.
विपोला आहे त्याच्या रेड हाऊसची थीम आहे. हाय, हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग. आणि मी विद्यारत्न Atharva Avantika Vlogमध्ये आपले स्वागत करत आहे. आणि मी आज आपणाला माझं किचन दाखवते. किती राडा आहे पहा. आता हा सगळा आवरायचा आहे. पाहिला का?
मी खाते साबुदाणा. आज मला उपवास नाही आहे, पण पप्पाचा होता, म्हणून मग मम्मीने साबुदाणा केलता. मग मम्मी म्हणली, म्हणजे मी म्हणले, मम्मी म्हणली होती की मी तुला बटाट्याचे चिप्स करून देते, थोडंसं खा. मी म्हणले कशाला उगाचच, आता शाळेचा टाईम पण झाला, मग मी साबुदाणा खाऊन जाते. मग मम्मी म्हणली बरं ठीक आहे, आणि दिलं तिने. मी खाते. तर 11:20 झाल्यात आणि 12 वाजता तर शाळा असते. मग केस विंचरायचे, कपडे घालायचे, असं चालू असतं. आणि काल
आता आम्ही थोडं बाहेर चाललेलो आहोत, तर तुम्हाला मी दाखवते MGM hospital, जे की छत्रपती संभाजीनगरमधील म्हणजे गोरगरिबासाठी, बाहेर रुग्णासाठी उपलब्ध आहे आणि त्याची सुविधा पण चांगली आहे. आणि हे आहे महात्मा गांधी वैद्यकीय महाविद्यालय. हे पहा, वाचलं का तुम्ही इथं? हा, महात्मा गांधी मिशन. आणि सिग्नलहून आम्ही आता निघालेलो आहोत 7 इलून. हे पहा, अशी दुकानं आहेत शूजची, लोकल ब्रँड. ही आहे जालना रोड. पहा कशी रहदारी आहे दुपारी पण. आणि ही आकाशवाणी आहे. आकाश पहा, हे फूल किती सुंदर आहे. आणि हे फूल कशाचं आहे ते कमेंटमध्ये सांगा. हे पहा, हे आहे हे कमळ कुठलं आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, पण ह्याला कुठलं तरी कमळ म्हणतात. कमेंटमध्ये सांगा हे कशाचं फुल आहे ते. हे फिश टँक पहा,
हमारे समाज में हमारा धर्म, हमारा मजहब बहुत मायने रखता है,
गोल्डन कलरची फिश आहे.
लेकिन एक बच्चे की पहचान उसके बाप की पहचान से अलग कैसे हो सकती है?
पहा
आपने पहचाना, उसका इलाज करो,
काय आहे ते नाव पहा,
उसे घर लाओ, लेकिन आप उसका बाप नहीं बनना चाहते।
शार्क.
अब क्योंकि उसके माता पिता नहीं मिले तो आप दोनों साथ ही रहिए।
काय नाव समजायला गेलं तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. पहा
मुझे समझ में नहीं आया।
टायगर शार्क
तो समझने की कोशिश कीजिए। फर्ज कीजिए कि
150 रुपयाला आहे हा फिश टँक आहेत आणि याची प्राइस
किशन एक मुसलमान परिवार में मैं यहाँ आपकी आर्थिक परिस्थितियों को कि आपके और आपके पिता मुसलमान, काफी अलग, काफी दूर।
150 रुपये आहे. हे पहा, हे एकदम छोटे छोटे फिश आहेत आणि हे दोन पहा टायगर फिश सारखे दिसायला लागले, त्याच्यावर डॉट. आणि हे पहा एंजल
सर, ये पूरा डिस्कशन बेसलेस।
रिश्ता पनपता तो है, लेकिन इसी समाज और समाज इमरान को अपनी फुल पोटेंशियल अटेन करने नहीं देना चाहता।
फिश आहे, एंजल फिश किती सुंदर आहे.
कंसीडरिंग ऑल this, Imran की कस्टडी उसके बायोलॉजिकल मदर फादर को ही मिलनी चाहिए।
जज साहब, मेरा नाम वसीम खान है। जज साहब, इन सब बातों में दास के एक वेल विशर, मैं इन्हें स्टैंड में लेने की परमिशन चाहूंगा।
कसले आहेत ते सांगा,
ग्रांटेड। मिस्टर वसीम खान, आपने जो कुछ भी कहना है जल्दी कहिए।
छान आहेत का पहा. ते छोटे फिश आहेत, एकदम छोटे पहा, पण रंगीत आहेत, ब्ल्यू, ग्रीन, ऑरेंज,
खान वहीं पला बड़ा। मेरे फादर जाकिर अली खान लखनऊ में गवर्नमेंट एम्प्लॉय थे। 1990 में उनका इंतकाल हो गया।
मिस्टर वसीम खान, मुद्दे पर आइए।
येलो
जज साहब, वकील साहिबा ने किशन भाई से पूछा यदि वो मुसलमान घर में पले बड़े होते तो कैसा महसूस करते।
आणि
उन्होंने ये सवाल भी किया किशन भाई से, वो इमरान को अपने घर ले गए, लेकिन उसे अपनी फरवरी 2002, किशन दास का उस बच्चे के साथ कोई रिश्ता नहीं था जो उसे बाप में मिला।
हे पहा खूपच छोटे आहेत पण छान आहेत फिश. गोल्डन, व्हाईट, नंतर हे थोडेसे लाईनवाले, ब्लॅक लाईनवाले,
वो दोनों एक दूसरे के लिए पूरी तरह अजनबी। किशन दास चाहता तो उस बच्चे से मुंह किशन दास की जिंदगी में तकदीर का पहिया पूरे 360 डिग्री घूम गया।
रेड, पिंक, ग्रीन.
1959 में एक दिन मेरा अब्बू एक बच्चे को हमारे घर ले आया।
पहा कुठले एवढे सुंदर सुंदर मस्त छोटे छोटे फिश आहेत.
उस लड़के के साथ मेरी खूब जमती थी। हम रोज एक साथ खेलते थे।
चाललेलो आहोत. मला काय तर फिश टँक आवडलेला नाही, त्याच्यामुळं ती काय घेतलेलं नाही. नंतर सांगते तुम्हाला का नाही आवडला तो. आपण आलेलो आहोत घरी आणि मला काय ते मासे आवडले नाहीत कुठलेच. आणि त्यातले एक आवडले होते ते जे गोल्डन कलरचे होते ते, पण त्याचं कसं होतं ती एकदा आम्ही दारावर आले होते ते फिश टँक असे छोटे छोटे आपला तांब्या असतो ना, तांब्याच्या आकाराचा असा स्पॉट हे होता आणि त्याच्यामध्ये ते 2-3 मासे होते. मग आम्ही ते घेतले पण होते आणि घेतल्यानंतर मग ती काय झाले, फक्त 2च दिवस ती मासे राहिले.
तिसऱ्या दिवशी मग ती एक मेला आणि त्याच्या ह्यानं ते दुसरा पण मेला, म्हणजे तीनच होते त्यातले ते दोन मेल्यामुळं मग ते तिसरा बी आम्ही हौदाच सोडला, पण तो बी काही जगला नाही. आणि आता घ्यायचं म्हणलं गोल्डन फिश, काही जास्त प्राईज पण नव्हती त्याची, 150 रुपये होती काहीतरी, 6 का 7 मासे होते त्याच्यामध्ये. पण ते कसं होतं, ती म्हणत होते फिश आपलं जरा फिश पॉट पाहिजे होता ना तो, तर त्याच्यामध्ये छोटा मोठा असा प्राईजमध्ये वेगवेगळ्या होता आणि तर त्याचे प्राईज जास्त सांगायला लागले होते. नंतरनी त्या सगळ्याचीच म्हणजे त्यांची मिशनरी बिशनरी, नंतर पाणी त्या पॉटमधलं सारखं बदलायचं, फिश टँकमधलं किती 4-5 दिवसाला ती साफ करायचा, ते मासे काढायचे, बाजूला ठेवायचे, नंतर त्यात टाकायचे आणि मग सगळा कुटाणाच होता. त्याच्यामुळं ती काय म्हणलं नको बाबा आपल्याला जाऊ दे, आणि आपल्याकडे त्याची काळजी होणार नाही. हे पहा दीदी अभ्यास करत आहे. काय ह्याचा करते दीदी अभ्यास?
झाला अभ्यास.
झाला?
हो.
काय केला?
मराठीचे हे 3 प्रश्न द्यायचे होतं. पहिला, दुसरा, तिसरा.
छान. मयूर तुझा अभ्यास झाला? बाहेर का उभारला?
हो झाला.
काय केला तू?
इंग्लिशचा.
दाखव, दिखा. अरे नीट दिख. आणि आज येणार आहे पाणी, त्याच्यामुळं लवकर स्वयंपाक आटपून घ्यायचा आहे. आणि पाणी कधी येतंय ती काय माहीत नाही. आता सध्याला 7:30 वाजलेत आणि पाणी 9:30, 10:30, 11:30, पाण्याचा टायमिंग काय फिक्स नाही, त्याच्यामुळं पाणी कधीही येऊ शकतं. वरण भात लावले कुकरला, तुम्हाला शिट्टी ऐकायला येत असेल. पप्पा आता मयूर झोपलेला आहे, पाणी आलंय. मयूर उठ ना, पाणी आलं ना बाळा, तू भरू लागतो म्हणला ना मला पाणी. आता पप्पा हैदराबादला गेलेत, पप्पा म्हणून गेलेत ना, पाठीमागचं पाणी तू भर. मग भरणार आहेस का नाही? मग उठ. पाय उठत नाही पाह्या पा. ए हौदामध्ये सोडलंय, पाठीमागं ड्रम भरायचेत, उठ ना. आता 11:15, 10:15 वाजता आले पाणी. दाखव एकदा घरी किती वाजता पाणी येते बघा आम्हाला.
पाणी भरायला उठला बरं. मला वाटलं उठणार नव्हता पण उठला. आणि त्याला त्याच्या पप्पा सांगितलं होतं पप्पाने की मम्मीला पाणी भरू लाग, तर तो उठला. आता 10:15 झालेले आहेत संध्याकाळच्या, पण तो पाणी भरायला उठला. मयूर thank you. ह्या 5 सव्वा अकरा झालेत, पाणी आता झालेलं आहे. आणि मयूर झोपला त्याचं पाणी भरून. या पहा. आणि ही मात्र जागी आहे, माझी वाट पाहते कधी मम्मी झोपती ती. आणि हे पहा, 11:15 झालेत, पाणी अजून चालू आहे, पण आमचं पाणी झाले, बाहेर चालू आहे पाणी अजून. आता अथर्व उठलेला आहे आणि पहिल्यांदा सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज अवंतिकाची स्कूल आहे 9 ते 10. आज आहे वसंत.
पण ती काय आता उठलेली नाहीये, बघू शकता तुम्ही. ती घरा घरा घोरत घोरत झोपतीये.
आणि ती कुंभकर्णच आहे.
मला हेअरकट करायला जायचं आहे, बघू शकता तुम्ही. माझे केस किती वाढलेले आहे. मला काल प्रिन्सिपल सरनी ग्राउंडचे 5 राऊंड मारायला लावले आणि एक चापट पण मारली. नंतर मग मला वाटलं आता हेअरकट करायची गरज आहे. नंतर मग मी आज चाललो, बघू शकता मग आता बघा आता, बघा आता तुम आवाज आला कशी अशी हालचाल करायला लागली.
दीदी तुला शाळेत जायचंय की नाही जायचंय? मग इकडे दाखव सगळ्यांना कसं जायचंय ती. उठ लवकर. आज काय सांग, त्याची माहिती पण सांग, तू कशासाठी शाळेत जाणार आहे. आज संडे आहे पण तू शाळेत का जाणार आहे ते सांग सगळ्यांना. उठ लवकर, काढ ती पांघरून काढ लवकर लवकर. चेहऱ्यावरला पांघरून काढ, दाखव सगळ्यांना की काय आज शाळेमध्ये आहे आणि तू का जाणार आहे शाळेत. कळू दे ना त्यांना आज काय ते. लवकर लवकर लवकर. आता अवंतिका उठलेली आहे आणि अवंतिकाला आता स्कूलमध्ये जायचं. ही पहा तोंड पहा, लवकर उठवलं म्हणून कसं झालंय. आणि तिला आता स्कूलमध्ये बोलवलेलं आहे का नाही बोलवलेलं?
बोलवलंय.
मग कशाला बोलवलंय आज?
वसंत म्हणजे हॅपी बर्थडे साजरा करायला सरस्वती देवी.
हॅपी बर्थडे साजरा करायचा सरस्वती देवीचा? हो, आज आहे वसंत पंचमी आणि वसंत पंचमी म्हणजे सरस्वती मात्याचा जन्मदिवस आहे. आणि सरस्वती ही विद्येची देवता असल्यामुळे आज ह्यांना म्हणजे अथर्वला बोलवलं नव्हतं वाटतं, पण अवंतिकाला शाळेत बोलवलं आणि त्यांच्याकडे सरस्वती देवीचे पूजन होणार आहे, त्याच्यामुळं तिला येलो ड्रेस घालून शाळेत बोलवलेलं आहे. तर तिची काही झोप झालेली नाही. ही पहा, ती झोपेतच बोलायला लागली, त्याच्यामुळं मग मला सांगावं लागली माहिती. नंतर आपण तिच्याकडूनच ही माहिती ऐकून घेऊ, शाळेत काय काय झालं, काय काय केलं ती. दीदीनं असा ड्रेस घातलेला येलो कलरचा आणि नव्हता तिच्याकडे, म्हणजे अवंतिकाने. हा, घातलेला आहे, पण तिनं घातला शोधून शोधून. आणि आता चालली ती शाळेमध्ये. आणि वसंत पंचमी, वसंत ऋतूचे आगमन पण आहे बरं, आजपासून सुरू होतं. वसंत ऋतू म्हणजे आपल्या झाडाची पानं गळती लागणं. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, म्हणजे मला पण माहीत नव्हतं आतापर्यंत, पण झाडांची पानं गळायला चालू होते आणि नवीन पालवी त्या झाडांना येते. असं वसंत ऋतूचे आगमन होते.
हॅपी वसंत पंचमी.
समोरून येणारी ही मुले पाहिली का, सगळी येल्लो ड्रेस घालून आलेली आहेत. पहा, एक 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 यायला लागले ती. आणि त्यात अवंतिका पण आलेले, तिच्या मिस पण दिसायला लागले, येल्लो साडी वगैरे घातलेल्या. पहा, समोरून येल्लो ड्रेसवाले मुलं चाललेले आहेत शाळेत. येल्लो ड्रेस. पेपर वाचत आहे, न्यूज पेपर, आणि तो मला काहीतरी माहिती सांगतोय. काय रे मयूर सांग, अथर्व सांग.
ही आहे का ही अर्थमंत्री सीतारामन, बघू शकता तुम्ही.
हां, ही काय? हां हां हां
ह्यामध्ये बिहारची साडी घातली, बिहार राज्याची, तर त्यामध्ये बिहारसाठी खुशखबर सांगितली.
हां
आणि जेव्हा इथं आंध्राची साडी घातली तेव्हा इथं आंध्राची खुशखबर सांगितली.
म्हणजे काय? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट
हे बघा आंध्राची मंगलरी,
थांबा. अर्थमंत्र्याचे साडीशास्त्र, ज्या राज्याची साडी नेसली त्या राज्यासाठी भरघोस तरतूद, असं आहे.
तीच म्हणतोय ना मग की.
तोच मला मी दिदीला शाळेतून सोडून आल्यानंतर मला सांगत होता, पहा मम्मी काय म्हणून हे साडीशास्त्र, ज्या राज्याची साडी म्हणून आपल्या अर्थमंत्र्यांनी घातली त्या राज्यासाठी खुशखबर, असं सांगतोय. आमच्याकडे पण वासुदेव येतात बरं सकाळ सकाळ. चालले वासुदेव, म्हणजे खेड्यातच येत नाही तर सिटीमध्ये सुद्धा वासुदेव येतात. परंपरा आहे आपली, जपतात ते. दूध आज भेटले नाही डेअरीमध्ये, दूध संपले होते आणि दूध यायला थोडा वेळ होता, त्याच्यामुळं मग आता ब्लॅक टी बनवली आहे. आणि आता आज ब्लॅक टी आम्ही पिणार, म्हणजे मी एकटीच प्यायला लागले. अजून अवंतिका आणि अथर्व गेला हेअरकट करायला, अवंतिका गेली शाळेमध्ये, ते दोघेही आले नाहीत. तोपर्यंत मी ब्लॅक टी पिते. आणि ब्लॅक टी फायद्याची पण असते, कारण आपल्याला ॲसिडिटी वगैरे काही होत नाही. ब्लॅक टीचे भरपूर फायदे आहेत. स्किन ग्लोईंग करते, नंतर ॲसिडिटी होत नाही, सर्दी खोकला याच्यावर ब्लॅक टी काढा उपयोगी आहे. पण त्याच्यामध्ये थोडी लवंग, काळी मिरी, दालचिनी, थोडी विलायची, आणखीन गवती चहा, थोडा पुदिना आणि अद्रक हे सगळे टाकलेले आहे. फक्त पुदिना नाही आपल्याकडे, बाकी सगळं ह्या ब्लॅक टीमध्ये टाकून ही ब्लॅक टी तयार केलेली आहे. तर या प्यायला सगळेजण ब्लॅक टी. सर्व आलेला आहे आता हेअर कट करून. बघू दे कशी केली, सगळ्याला पाहू दे. छान केलेली आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे त्याच्यामुळं ते असं वाटतंय. आंघोळीला चालला. दीदी शाळेतून आली आणि तिच्या शाळेमध्ये येल्लो म्हणून जिलाबी आणि फरसन दिले आहे आणि सगळ्यांनी येल्लो ड्रेस पण घातले होते. मॅडमनी साड्या येल्लोच घातल्या होत्या, लेकरांनी ड्रेस पण येल्लो घातले होते आणि येल्लोच त्यांना खाण्यासाठी पण दिले आहे. हे पहा दीदी रस्त्याने खात खात चालली कारण भूक लागली आता. सकाळी शाळेत गेलेली आहे आणि 10चा टायमिंग होता पण 10:30 वाजलेत, त्याच्यामुळं चालू आहे हिचं खाणं. हा खाऊ दिलेला आहे. हे पहा फरसन आणि जिलाबी. हे पाळी मस्त खायला लागली कारण तिला लागलेली आता भूक, कारण सकाळी 9 वाजता ती गेली होती, आंघोळ केली की आता वाजलेले आहेत ते पहा 10:30 वाजून गेलेत आणि मग आता भूक लागणारच, त्याच्यामुळं ती आता खायला लागली तिचा खाऊ शाळेतला भेटलेला.